मंत्रालयातून क्षमता बांधणी कक्ष या टीमकडनं मॅडम होते का आपले? मंत्रालयातून क्षमता बांधणी कक्ष मंत्रालय इथून सुमित गोरले साहेब या ठिकाणी उपस्थित झाले आणि नंदुरबार जिल्ह्यातून आपले जिल्ह्याचे APO Shyam sir ही उपस्थित आहेत आणि या ठिकाणी तालुकावर तहसील आणि पंचायत समितीचे APO, PTO, CDO आणि तसेच वन विभाग, कृषी विभागाचे सर्व स्टाफ उपस्थित आहे. या ठिकाणी आपण कशासाठी उपस्थित आहोत की या गावामध्ये आपल्याला या भडगाव तालुक्यातून दोन ग्रामपंचायत निवड केली, त्यात दुसगाव एक आणि एक कात्री, एक नंददीप गाव म्हणून या गावामध्ये विविध विकास कामं करून घ्यायचे आहेत, करायचे आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये करत राहायचे आहेत. आणि खास करून आपल्या या गावामध्ये स्थलांतर जे मजूर होत आहेत त्या स्थलांतर कसे रोखले गेले पाहिजे, रोजगार हमीच्या माध्यमातून रोजगारातून रोजगार उपलब्ध करून देणे, कायम स्थलांतर जे होत आहे ते थांबवणे या उद्देशाने या ठिकाणी उपस्थित आपल्याकडे सुमित गोरले साहेब. तर या ठिकाणी ग्रामपंचायतच्या वतीने एक विनंती आली की आलेल्या पाहुण्यांचे छोट्या खाने थोडासा सत्कार ठेवलेला आहे, चालू 2 मिनिटात आपण ते करून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी सुमित गोरले साहेबांचा सत्कार आपले ग्रामपंचायतचे उपसरपंच सुभाषदादा करतील, शाल आणि श्रीफळ देऊन. या ठिकाणी या स्टेजवर उपस्थित यांचाही सत्कार पंचायत समिती मेंबर, माजी मेंबर, पंचायत समिती मेंबर यांनी सत्कार करायचा आहे श्याम सरांचा. उपस्थित आपले कालापाणीचे तोरमाळ एरियाचे कालापाणीचे सरपंचही उपस्थित आहेत. त्यांचे सत्कार आपले रोजगार सेवक दीपकने करावं.
व्हीजी यांच्या हस्ते करावं. कालापाणीचे सरपंच हे आपल्याकडे आले कात्रीचे, कात्री गाव बघण्यासाठी आणि गावात कसं काम होतं ते पाहण्यासाठी आले. त्यांचे सत्कार करायचे आपल्याला. या ठिकाणी उपस्थित आपल्याकडे तहसील कार्यालयाचे तहसीलदारच्या वतीने आपल्याकडे अव्वल कारकून नवनाथ चौधरी साहेब आले आहे, यांचे सत्कार ग्रामपंचायतच्या वतीने ग्रामपंचायत सदस्य असतील ते येतात आणि सत्कार करून घ्यायचा आहे. या ठिकाणी उपस्थित आपले वन विभागचे मेन डिपार्टमेंटचे वनपाल साहेब जमदाळे साहेब यांचाही सत्कार ग्रामपंचायतचं आपलं एखादे दादा देवजी आहे दादा मागच्या दादा यांचा हस्ते करून घ्या. कृषीचं नाही आले का आपल्याकडे? कृषीचं नाही आलं का? आता सगळ्यांचा सत्कार करायला गेलो तर वेळ जाईल, तर आपल्या स्वतःसाठी आपला सत्कार करायचा टाळ्या वाजवून स्वतःला सर्वांना. थोडक्यात आपल्याकडे सुमित गर्जे साहेब कशासाठी आले, काय आले ते चर्चा करतील 2 मिनिटात, मग आपण जेवणाला बसेल. ऑलरेडी वेळ, आपल्याला गाव कसं आहे, कसं करता येईल ते बघायला जायचं आहे. सर्वांनी थांबायचं आहे. सुमित सर आणि आम्ही सर्व टीम सकाळपासूनच एक एक चहावरच फिरतो आहे, तर थोडंसं समजून घ्यायचं, तुम्ही बाहेर जायचं नाही. तर सुमित सरांना सांगतो.
सर्वांना रामराम. गेले काही दिवसापासून आम्ही अशा गावांच्या शोधात आहे की जे गाव चांगल्या पद्धतीने काम करत आहे. ती आमच्या विभागाच्या तर्फे काय सहकार्य मिळू शकते, ज्या गती मिळेल, तर त्याच्यासाठी तुमच्या गावाची निवड माननीय तहसीलदार साहेबांनी केली. तहसीलदार साहेबांनी केली. ठीक आहे. तर एक गाव BDO सरांनी निवड केली, एक गाव तहसीलदार साहेबांनी निवड केली. तर BDO साहेबांनी जे गाव निवड केलेलं आहे ते उसगाव आहे आणि तहसीलदार साहेबांनी जे गाव निवड केले ते तर या गावात आमच्या माध्यमातून आम्ही काय केलंय की मनरेगा असो किंवा इतर योजनेच्या माध्यमातून आपल्या गावातील अनेक कुटुंबाला वैयक्तिक लाभ कसा देता येईल, ज्या माध्यमातून त्या कुटुंबाचा आर्थिक स्तर वाढेल. मग कुटुंबाचा आर्थिक स्तर वाढवायचा असेल तर त्या कुटुंबाजवळ आधी काय असणं गरजेचं आहे? काय वाटतंय तुम्हाला? माझी भाषा कळते ना? दुसरी भाषा नाही. तुम्हाला काय वाटतं की एक शेतकरी कुटुंब आहे आणि त्या शेतकरी कुटुंबाला विकास करायचा असेल शेतीच्या संदर्भात तर त्याच्याजवळ काय असणं गरजेचं आहे सर्वात?
शेती करतात तर शेतीसाठी सर्वात पहिले काय लागतं? शेतीला काय लागणार आहे? पाणी लागेल, वीज लागेल, काय लागेल?
तर सगळ्यात पहिले वीज लागली तर वीज वापर कुठं करणार? वीज पाणी नसल्यावर वीजचा वापर करणार का?
नाही.
नाही. आणि वीजचं कनेक्शन मिळतही नाही जर पाण्याचा स्रोत असल्याशिवाय. सगळ्यात पहिलं लागतं पाणी. तर ते पाणीवर सर्वात जास्त काम करण्यासाठी आमच्या टीमने तुमचं गाव निवडलं होतं. त्या संदर्भात तुमची मीटिंग झाली असेल किंवा सरपंचासोबत चर्चा पण झालेली असेल किंवा गावकऱ्यांसोबत पण चर्चा झालेली असेल, तर त्या संदर्भात तुमच्याजवळ जर सिंचन विहीर नसेल तर नरेगाच्या माध्यमातून तुम्हाला सिंचन विहीर देता येईल का? ज्यांच्याजवळ सिंचन विहीर असेल पण त्यांचं सिंचन विहिरीचं पाणी बारमाही पुरत नसेल तर त्याला विहिरीसोबत अस्तरीकरण म्हणजे प्लॅस्टिकचं शेततळं देता येईल का, जेणेकरून ते पाणी त्याच्यात साठून राहील आणि वर्षभर ते पाणी तुम्हाला गरज पडली तेव्हा वापरता येईल. तर अशा संदर्भात आम्ही प्रत्येक शेताला पाणी याच्यासाठी नियोजन केलं. आता तुमच्या गावात किती शेतकरी कुटुंब असेल अंदाजे?
या कात्रीचे 772 लिस्ट आहे.
700. आता 700 जर आकडा पकडला तर 700 पैकी किती लोकांकडे पाणी आहे आणि किती लोकांकडे पाणी नाही आहे शेतीसाठी?
सिझनेबल म्हणजे
नाही, तरी पाण्याची सोय म्हणजे काय? पाण्याचे स्रोत पाहिजे ना, वरचं नाही. विहिरी असेल, बोरवेल असेल किंवा नाला असेल, त्याच्यातलं पाणी घेत असेल. असे किती लोकांकडे आहे की जे पावसामध्ये खंड पडला तर पाणी वापरू शकतात? असे किती शेतकरी आहे की ज्यांच्याकडे पाण्याची कुठलीच सोय नाही, सुविधा नाही? अंदाजे? जवळपास
बोरिंगचा बाकी नालामध्ये पाणी नाही, विहीरमध्ये पाणी नाही.
पण विहिरीत पावसाळ्यात पाणी राहत असेल ना? बरोबर. मग पावसाळ्यात पाणी, पावसाळा गेल्यानंतर विहिरीचं पाणी पण निघून जात असेल. त्याच्यासाठी ज्यांच्याजवळ विहिरी आहे त्यांनी जर पन्नीचं शेततळं केलं तर पावसाळ्यात ते विहिरीतलं पाणी त्याच्यात साठवून ठेवलं, तर पहिले विहिरीचं पाणी वापरायचं, विहिरीचं पाणी आणल्यानंतर ते शेततळ्याचं पाणी वापरायचं. पण अनेक लोक काय करतात की शेततळं करणं म्हणजे जागा जाणं, द्यायची नाही, आम्हाला काय न्यायचं तुमच्या, नाही न्यायचं. शेततळं करणं म्हणजे काय म्हणतात लोक की जागा वाया जाते, बरोबर. तर कुठल्या शेततळ्यानं जागा वाया जातं? ज्या शेततळ्यामध्ये पन्नी नाही आहे त्या शेततळ्याची जागा वाया जाते. कारण की बिना पन्नीचं जर शेततळं केलं तर जेव्हा पाण्याची गरज असते तेव्हा त्या शेततळ्यात पाणी नसतं. पावसाळ्यात तर ऑलरेडी वरचंच पाणी मिळतंय ना, ते भरलं काय खाली राहायला काय फरक पडतो का? पावसाळा गेल्यानंतर पाण्याची गरज पडते तर त्या शेततळ्यातले पाणी पर्क्युलेट होऊन चाललं. पण तुम्ही पन्नीचं जर शेततळं केलं तर पावसाळ्यात जे विहीर आपली तुडुंब भरली जाते त्या विहिरीचं पाणी ना ते जर शेततळं भरून ठेवलं तर तुम्हाला रब्बीच्या पिकासाठी पण ते पाणी वापरता येते. आणि रब्बीत जरी पाऊस आला एक दोन आणि रब्बीचं जरी पीक निघालं तर उन्हाळी पिकासाठी तरी त्या शेततळ्याचा उपयोग होऊ शकतो. आता अनेक लोकांना काय वाटतं, शेततळ्यात जमीन जातं, जातं ना, वाया जातं. तर किती वाया जातं? शेततळं केलं तर किती जमीन वाया जाते?
4 गुंठा, 2 गुंठा केता कोतरा?
10 गुंठे वाया जातील ना.
10 गुंठा.
पण तुमच्याजवळ जर 40 गुंठे जमीन असेल, त्याच्यातली 10 गुंठे वाया गेली तर तुमच्याजवळ किती गुंठे राहिले? 30 गुंठे. 30 गुंठे जमिनीवर तुम्ही पीक घेतल्यानंतर पहिलं खरीप पीक घेणार. तुमच्या शेततळ्यात पाणी असल्यानंतर तुम्ही कोणतं पीक घेणार?
उन्हाळी हिवाळी.
रब्बी घेणार. मग तुमच्याजवळ आता 30च गुंठे पीक जमीन राहिली का? पहिल्या वेळेस 30 गुंठे वापरली, दुसऱ्या वेळेस 30 गुंठे वापरली, किती झाले?
60 गुंठे.
जर तुमच्याजवळ पाणी नसेल तर तुम्ही किती वापरणार? 40 गुंठे वापरणार ना. आणि त्याच्यातही अवकाळी पाऊस नाही आला तर पिकाचं उत्पादन होते का बरोबर? इथे अवकाळी पाऊस जरी नाही आला तर संरक्षित सिंचनासाठी तुम्हाला काय मिळू शकते? पाणी मिळू शकते. त्याच्यासाठी रोजगार हमीमध्ये आता 2022 पासून पन्नीचं शेततळं लागू झालं.
पन्नी म्हणजे ताडपत्री. पन्नी समजणार तेवढं नाही.
समजलं नाही तर थोडंसं ऍडजस्ट करा. ताडपत्री.
शेततळं आलं आणि जाळ्या तळपत्तीचं, जेणेकरून 10 वर्ष त्या पन्नीला काही होत नाही, 10-15 वर्ष. मग त्याच्यासाठी आपण काय केलं की प्रत्येक शेताला पाणीचं नियोजन आपण सर्वेच्या माध्यमातून केलं की ज्या ज्या शेतकऱ्यांजवळ सिंचन विहीर आहे, ज्या ज्या शेतकऱ्यांजवळ विहीर नाही आहे पण तो नाल्याचं पाणी घेतो, तर त्याला आपल्याला आधी अस्तरीकरण शेततळं द्यायचं आणि ज्यांच्याकडून काहीच नाही तर त्यांना आधी विहीर द्यायची, जेणेकरून तो एक पीक दोन पीक तरी घेऊ शकतो आणि उद्या चालून तो नरेगातून शेततळं घेऊन अधिक पाण्याचा लाभ घेऊ शकतो. तर त्या संदर्भात आम्ही प्रत्येक शेताला पाणीचं नियोजन केलेलं आहे. आता त्यामध्ये आम्ही काय देणार, तर आम्ही तुम्हाला फक्त लेक्चर देणार, आम्ही दुसरं काही देणार नाही. दुसरं कुठून घेणार, तर रोजगार हमी. आणखी रोजगार हमीमध्ये तुम्ही काम केलं तर तुमचं मस्टर निघते, मस्टर निघाला तर पैसे मिळते, त्याच पैशामधून तुम्ही पन्नी घेऊ शकता आणि पन्नी टाकू शकता. तर एक शेततळं करायला 5 लाख रुपयाचं अनुदान आमच्यातर्फे मिळतं. किती रुपयांचं? 5 लाख. आणि एक विहीर करायला सुद्धा 5 लाख रुपयाचं अनुदान आमच्या माध्यमातून मिळतं. पण पहिले पैसे मिळत रोजगार हमीमध्ये कोणी कोणी काम केलंय?
नाही.
सर्वांनी केलंय ना? पहिले पैसे देतात का?
नाही.
पहिले काम करावं लागतं आणि नंतरच पैसे मिळतात. पैसे मिळण्यासाठी काम करायचं का?
हं. हं.
शेततळं असेल की विहीर असेल, पैसे मिळण्यासाठी करायचं की उत्पादन वाढवण्यासाठी करायचं?
उत्पन्न वाढवा.
पैसे तर एकदा मिळून जाईल. तर पाणी जर आयुष्यभर भेटलं आपल्याला, आपल्या मुलाला, आपल्या नातवाला आयुष्यभर पाणी मिळालं तर आपलं उत्पन्न वाढेल आणि कमी कालावधीत अधिक अधिक पैसा आपण मिळवू शकतो. तर त्याच्यासाठी आपण विहीर आणि शेततळ्याचं नियोजन करत आहोत. आणि सोबतच आपल्या शेतामध्ये बांधबंदिस्ती नसेल तर बांधबंदिस्ती आहे, पाणी मुरवण्यासाठी जलतारा आहे, सार्वजनिक जागा असेल, CFR आहे इथे? किती हेक्टर आहे CFR? किती?
दीपा.
82 हेक्टर क्षेत्र ग्रामसभेला मिळालं, बरोबर? ग्रामसभेला 382 हेक्टर मिळालेलं आहे. तर त्या 382 हेक्टर मध्ये तुम्ही चांगल्या प्रकारचे फळझाडं असेल, महुआचे झाडं असेल किंवा बिहाळा वगैरे इतर असे झाडं लावू शकता की ज्या झाडांपासून तुम्हाला उत्पन्न मिळेल. असे झाडं नाही लावायचे की ती झाडं कापून आपल्याला विकायचे, त्याला परवानगी तुम्हाला कोणी देणार नाही. अशी झाडं त्या ठिकाणी लावायचे की ज्या झाडांच्या फळांपासून आपल्याला काय मिळेल? उत्पादन मिळेल. म्हणजे ग्रामसभाला मिळणं म्हणजे कोणाला मिळणार आहे?
शेतकऱ्याला.
प्रत्येक कुटुंबाला मिळेल. त्याच्या प्रत्येक कुटुंबाचं हे होईल. आणि जे कुटुंब तुमचे बाहेर गावी कामाला जातात त्या कुटुंबाला इथं काय मिळेल?
रोजगार.
रोजगार मिळेल. आंबा तोडण्याचा असेल, आंबा पिकवण्याचा असेल, बरोबर?
रोजगार. हो.
या सगळ्या गोष्टी तुम्हाला त्या ठिकाणी करता येतात. त्यामध्ये 200 झाडामागं आपण एक मजूर देतो, त्याला आपण बिहार पॅटर्न म्हणतो. तो बिहार पॅटर्न इथं तुम्ही राबवू शकता. त्याच्या माध्यमातून CFR क्षेत्रामध्ये जंगल तयार होईल, त्याचा उत्पादन वाढेल. उत्पादन वाढल्यानंतर तुम्ही पुन्हा ते जंगल कापणार का? आपल्याला गॅस येईल ना. पैसा आल्यानंतर गॅस भरायला पैसा तर आला पाहिजे ना. तो पैसा आला तर आपण गॅस भरणार. गॅस भरला तर आपल्याला पुन्हा लाकूडची गरज पडणार आहे का? नाही. तर ह्या सगळ्या गोष्टीसाठी आपण इथं जमलेलो होतो. आमची टीम तुमची इथे येऊन गेली, सरपंच साहेब असेल, सगळी टीम असेल, त्यांच्यासोबत भेटून गेली. तर त्या निमित्तानं आम्ही काही लोकांनी फळबाग लावली का नरेगामध्ये?
लावले.
यापैकी कोणी लावली?
कृषी साडे कोटो गाडी हा आपण होय ते.
90% पेक्षा कमी जिवंत असेल तर आपण त्याचे मस्टर काढावे. तर जर नसेल तर तिथे त्यांनी वैयक्तिक काहीतरी झाडं लावून घ्यायला पाहिजे.
परत लावतायत.
तर मग
सांगितलं त्यांना की जे मरण पावलेले
अच्छा, मरण्याचं प्रमाण काय?
थोडीशी हलकी जमीन
जमीन चांगली पाण्यात.
आपल्याकडे सहसा झाडे लावतात ना सर, त्या चांगली असते. त्या पेरणी केली किंवा हे उत्पन्न घेतात धान्य वगैरे, त्या ठिकाणी सहसा झाडं लावत नाही. आपले झाडं कुठे लावले जातात ते जरा पडीक जमीन असेल, त्या ठिकाणी वापरात नाही अशा जमीन, मग तिथं मला प्रत्येक वाढून वाढायला लागतं असं आहे. त्यामुळे ते मरण्याचं तेवढं प्रमाण आपलं.
आणि तुमची तर कोणत्या फळझाडाला जास्त मार्केट उपलब्ध आहे?
केलेली सरपंचांनी ते इकडेच घेऊन इकडे त्याचे बल्ब करून आणि आईस्क्रीम आणि कुल्फी वगैरे बनवतात.
ते त्या ठिकाणी जायचं आहे आपल्याला सर.
ते मार्केटिंग नंदुरबारला करतात.
किती किती लोकांनी सीताफळ लावलं?
त्याच्याकडे त्याची स्वतंत्र बाग नाही, ते नॅचरल संख्या सर 9545.
आणि आतापर्यंत किती?
ॲक्च्युली ग्रुप ग्रामपंचायत आहे, ग्रुप ग्रामपंचायत आहे.
ग्रुप ग्रामपंचायत
पाच पाड्यांचे मिळून, पाच गावांचे मिळून
नाही, आपण सर्वे ह्याच गावचं केलं असेल.
हो, याच गावाचं
या गावची पुरी डिटेल माहिती असेल ना तुमच्या?
आहे.
याच गावचं सांगा की
या गावच्या सर 6737 मजूर संख्या आहे.
नाही सर, 2900 जॉब कार्ड आहे.
जॉब कार्ड 2900 मजूर संख्या.
जॉब कार्ड नाही सांगत आहे, मजूर संख्या सांगतो.
बाकी दुसऱ्या गावात असेल पण त्याकडं मकड पण गाव आहे, याच गावात पाडा आहे,
जॉब कार्ड 2941 आहे.
एकूण कुटुंब
पौला आहे, असे वेगवेगळे.
पाच गाव मिळून आहे सर, पाच गाव मिळून ग्रामपंचायत आहे.
हे पाच गाव मिळून एक गाव.
आणि किती मॅन्डेट तयार झाले आतापर्यंत?
झाले?
27,000.
27,000.
27,000. आणि रोजगार सेवक किती?
तीन आहेत सर.
तीन आहे.
तीन आहे. आणि तुमचे किती झाले?
सगळ्यात जास्त कात्रीमध्येच तयार झालं. दीपक आहे.
त्यांनीच.
हां,
बसा ना साहेब, बसा.
हा आपला PTO आहे पंचायत समितीचा, इथे काम बघणार आपला तहसीलचा आहे तो जे कावरा म्हणून.
मग इथे कुठले कामं होतात सर्वात जास्त?
CCT, दगडी बांध आणि फळबाग लागवड आणि विहिरीचं आता चालू झालं.
अच्छा, किती विहिरी?
एकूण विहिरी किती दिली आपण?
विहिरी सर गेल्या वर्षी 29 आहे, ते सुरू आहे आमच्या इकडे. आता या वर्षी परत 24 मंजूर करून दिले.
काय?
आणि विहीर कम्प्लीटचा रेट काय आहे? किती दिवसात कम्प्लीट होते एक विहीर?
सर, हे 6 विहिरी झाल्या.
नाही नाही, यापैकी किती लोकांची विहीर सुरू आहे नरेगाची?
तुम्हाला पगार विहीर व्हायचं काय?
तुमची सुरू आहे? केव्हा सुरू केली?
सर आता स्टार्ट करणार आहे, नवीन आहे सर.
नवीन आहे का?
हो, मंजूर आहे सर या
किती? 5 लाखाची की 4 लाख?
5 लाख आहे.
4 लाखाची कोणाची आहे सुरू? तुमची झाली का कम्प्लीट?
बाकी आहे सर.
काय बाकी आहे?
खोदकाम.
खोदकामच सुरू आहे? काय अडचण?
Yes.
Master टाकले जेवढ्या खोदकामाला टाकल्या परत टाकलेले नाही सर.
आणखी काय, कधी कधी चारही मास्टर टाकू शकतो.
या आर्थिक वर्षामध्ये सुरू झालेल्या विहीर
हा, विहीर का म्हणतो मी, सर, साहेब तुम्हाला पण एक विनंती आहे की विहीर लवकर कंप्लीट करा.
पासून सुरुवात झाली.
काय होते, काही नियम वेगळे निघतात, काही नियम नंतर वेगळे निघतात आणि एका विहिरीला जर एकपेक्षा जास्त वर्ष झाले मग पैसे येण्यासाठी अडचण जाते. मग लाभार्थी तुम्हाला म्हणतात, तुम्ही मग यांना म्हणतात की अडचण जाते. तुम्ही जेवढ्या लवकर विहीर कंप्लीट कराल ना तेवढ्या लवकर तुमचं बिल पडेल.